नमस्कार, मी अंजली. कशी आहे तुम्ही? आमचं सगळं मस्त चालल्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज सकाळचा नाश्त्याला मी बनवणार आहे गव्हाच्या पिठाचा आणि तांदळाच्या पिठाचा खापरपोळी. त्यात गूळ टाकून बनवते, ते दाखवते तुम्हाला. मिक्स केले आता मी, ते दाखवते तुम्हाला. बघा, असं मिक्स करायचं. गव्हाचं पीठ 2 वाटी घेतले, तांदळाचं पीठ 1 वाटी घेतले आणि गूळ टाकले. जास्त गोड पण नाही करायचं त्याला. आणि असं मिक्स करून ठेवायचं. थोडा मीठ टाकायचं आहे, त्याला थोडंसं तूप लावायचं. सगळीकडे असं लावून घ्यायचं आणि नंतर त्यात टाकायचा तीळ. त्याला हाताने असं पसरून घ्यायचं. पसरून त्याला पातळ करायची. नंतर त्याच्यावरती तूप सोडायचं. नंतर त्याला मारूया पलटी. कडक करायचं, एकदम छान लागतं असं कडक चहामध्ये. परत असे पलटी मारूया. हा मी छोटासाच केला आहे, काय तवा पण छोटा आहे म्हणून. शेकून घ्यायचं, ते कडक होतं. कडक कडक चहासोबत मस्त लागतं. हा आपला झालाय, काढून घेऊ. अशा प्रकारे सगळेच करून घेऊ. काय चाललंय? मस्ती सकाळ सकाळ. काय करतो? पी घेतो दादाजी. जा दादा, पी घे, पी दे, जा जा पी दे. बोल गुड मॉर्निंग. आज 19 तारीख आहे, तर भीम जयंतीला मिरवणूक काढली नव्हती म्हणून आज काढले ते बघा.
कसं? 1, 2, 3, start.
Two, three, start.
तू दिवसात ना तू किती वेळा इथनं उड्या मारतोस? हा.
कर कर. One, two, three, start.
आता मला कसा लादी पुसतोय. मग बरोबर ना, तुम्हाला बहीण नाही ना, मग तुम्हालाच कामं करायला लागेल ना. पुस पुस पुस. तुला आवडतं पुसायला? डाग कोण केलं सगळं घरात कचरा? तू ना? मग तूच पुसणार ना? अजून कुठं तू? बाई, पोरगा कामाला लागला ग. मग.
आमचा व्हिडिओ कसा आला? लाईक कर, लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर, बेल क्लिक करा. बाय.